नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस घेणार असल्याची माहिती समजताच विट्याच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत भाजप कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केलाय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असणार याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. याची प्रतीक्षा आता संपली असून गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याची माहिती कार्यकर्त्यांना मिळताच खानापूर ATPADI मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात घोषणाबाजी करत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केलाय.
भारतीय जनता पार्टीचा जय भवानी. माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा.
यावेळी कार्यकर्त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा देखील व्यक्त केली.
आज आम्ही इथं भारतीय जनता पार्टीतर्फे, महायुतीतर्फे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सन्माननीय देवेंद्र भाऊंचं नाव डिक्लेअर झाल्यामुळं आम्ही आनंदाप्रित्यर्थ आनंद साजरा करण्यासाठी आम्ही आज इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमलेलो आहोत. महायुतीला महाराष्ट्रातील जनतेने भरघोस मताधिक्य देऊन सत्तेवर रूढ केलं आणि त्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र भाऊ फडणवीसांचं नाव डिक्लेअर झाल्याच्या आनंदाप्रित्यर्थ आम्ही सर्वजण इथं जमा आहोत. तरी आमच्या सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि जनतेच्या वतीनं माननीय असं बहुजन हृदय सम्राट गोपीचंदजी पडळकर साहेब यांना सुद्धा चांगलं कॅबिनेट मंत्री दर्जाचं दर्जा देऊन त्यांचा सन्मान करण्यात यावा असं आमच्या सर्व कार्यकर्त्यांना वाटतंय. भावना आम्ही व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं सर्व जमलो आहोत. तरी ही आपली इच्छा व्हावी यासाठी आम्ही सर्वजण इथं आनंदापेक्षा आलेलो आहोत.
सकाळी अकरा वाजता भारतीय जनता पार्टी सर्व आमदारांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये माननीय आमचे सर्व नेते, लाडके नेते महाराष्ट्राचे देवेंद्रभाऊ फडणवीस यांचे गटनेतेपदी व महाराष्ट्र मुख्यमंत्रीपदी निवड झाली. त्याबद्दल आज आम्ही आता सर्व खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टी व VITA शहर एकत्र आम्ही इथे विजय विजय साजरा केलेला आहे शिवाजी चौकामध्ये. कारण पाठीमागे अडीच वर्षात भाजपला बराच त्रास झाला इथं राजकारण करत असताना. त्यामुळे आज इथली लोक एवढी खुश आहेत की आत्ताच त्यांनी विजयाची विजयाची गोष्ट चालू केली आहेत.
माननीय देवेंद्र फडणवीस यांचा, माननीय गोपीचंद पडळकर साहेबांचा.
विजय
Ramesh Jadhav, seven star news, Vita.